स्त्री आधार केंद्राच्या वतीने महिलाविरोधी हिंसाचार नकारा मोहिमेअंतर्गत छेडछाड हा गुन्हा अजामीनपात्र करावा यासाठी कृतीसत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. कृतीसत्रासाठी आमदार डॉक्टर नीलम गोऱ्हे, प्राध्यापिका चित्रा साळुंके, ॲडव्होकेट उज्ज्वल निरगुडकर, शिरीष कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. महिलांची छेडछाड, विनयभंग अशा घटनांमध्ये जर हे गुन्हे कायद्यानेच अजामीनपात्र झाले तर पुढे मोठ्या प्रमाणात होणारे गुन्ह्यांचे प्रमाण कमी होऊन गुन्हेगारांना कायद्याचे भय निर्माण होईल. प्राथमिक स्वरूपात अशा गुन्ह्यांची नोंद पोलिसांनी ठेवणे गरजेचं वाटतं. या हेतूने चर्चा करण्यासाठी स्त्री आधार केंद्र या संस्थेच्या वतीने या कृतीसत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चित्रा साळुंखे यांनी कायदे, कलम याविषयी माहिती दिली. कोणती घटना कोणत्या कलमाद्वारे नोंदवली जाऊ शकते याची माहिती सामान्यांना असणं गरजेचं आहे. त्यासाठी किमान कायद्यातील कलमाचं वाचन करून माहिती मिळवा असं साळुंखे म्हणाले.
अठरा डिसेंबर दोन हजार बाराला निकाल माझ्या बाजूने लागून मला नोकरीवर परत घेण्याचे विथ बॅक वेजेस कोर्टाने आदेश दिले. आणि पूर्वी मी व्हाईस प्रिन्सिपल होते, माझी आता नेमणूक प्रिन्सिपल या पदावर. पी एस अधिकारी जो आपला देश चालवत आहे, मी एकटी घरात. आणि त्यावेळेला फेब्रुवारीला जेव्हा ताईंना मी पहिल्यांदा, ताईंना मी पाहत होते, ताईंबद्दल मी बरंच वाचन केलं होतं, मला सगळं माहिती होतं. आणि जर मला पॉलिटिकल फील्ड विचारलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही सांगू शकणार नाही, पण ताईबद्दल विचारलं तर मी सगळं सांगू शकेन तुम्हाला, कारण त्यांनी बरंच काही स्त्रियांसाठी केलं होतं. आणि माझा इंटरव्ह्यू होण्याचा अठरा तारखेला ताई म्हणाल्या होत्या आर आर पाटील आबा आबांना की ती चित्रा साळुंके यांना परत कॉलेजमध्ये घेऊन त्यांचा कॉलेजमध्ये जाऊन सत्कार करण्यात यावा.
उज्ज्वल निरगुडकर यांनी छेडछाडी गुन्ह्याचं स्वरूप, कलम, शिक्षेचं स्वरूप याबद्दल यावेळी मार्गदर्शन केलं.
मिळाल्यानंतर त्या पोलिसांनी त्या तो जो कोण छेडछाड करतो त्याला ते विचारतात की तू का केला, कसा केला, त्याला दोन फटके देतात, काय ते त्यांची वागणूक द्यायची असते ती देतात. आणि त्याच्यातून घडतं काय की बाबा त्या माणसाला काहीतरी एक भीती तयार होते की बाबा मी जर.
महिला दक्षता समिती सदस्या, कार्यकर्त्या, पोलीस अधिकारी यावेळी उपस्थित होते.